शिक्षक पात्रता चाचणी पेपर दोन, सामाजिक शास्त्र, साठ प्रश्न साठ गुण. यातला एक प्रश्न आपण आज बघूयात. योग्य जोडा जुळवा, गट आणि गट ब. गट अमध्ये चार राष्ट्रांचे नावं दिली आहेत आणि गट ब मधील त्या व्यक्तींची नावं दिलेली आहेत, राष्ट्रीय नेत्यांची नावं दिलेली आहेत. तर पर्याय क्रमांक अ युगोस्लाव्हिया, ब इंडोनेशिया, क घाना आणि ड इजिप्त. तर या प्रश्नाचा संदर्भ इयत्ता नववी राज्यशास्त्र घटक एक या याच्यात आपल्याला आढळतो. तर बघूया, घटकाचं नाव आहे महायुद्धोत्तर राजकीय घडामोडी, पेज नंबर एकसष्ट, अलिप्ततावादी चळवळ. तर दुसऱ्या महायुद्धानंतर आशिया व आफ्रिका खंडातील नव्याने स्वतंत्र झालेल्या देशांनी अलिप्ततेच्या विचाराला पाठिंबा दिला व ती एक महत्त्वपूर्ण चळवळ झाली. तर या चळवळीमध्ये भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, युगोस्लाव्हियाचे अध्यक्ष मार्शल टिटो, इजिप्तचे अध्यक्ष गमाल अब्दुल नासेर, इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर अहमद सुकार्नो आणि घानाचे राष्ट्राध्यक्ष क्वामे नक्रुमा यांच्या नेतृत्वाखाली या चळवळीची सुरुवात सन एकोणीसशे एकसष्टपासून झाली. हे पाच देश आणि त्या देशांचे जी अध्यक्ष आहेत किंवा राष्ट्राध्यक्ष आहेत, जे नेतृत्व करणारे नेते आहेत, त्यांची नावं लक्षात ठेवायची आहेत. म्हणून या प्रश्नाचं योग्य पर्याय जे आहेत, पर्याय क्रमांक चार आहे. युगोस्लाव्हियाचे जे अध्यक्ष आहे मार्शल टिटो, इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर अहमद सुकार्नो, घानाचे राष्ट्राध्यक्ष क्वामी नकुमा क्वामे नक्रुमा आहेत, इजिप्तचे अध्यक्ष गमाल अब्दुल नासेर.